जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील तालुका क्रीडा संकुलचे काम मागील पंधरा ते वीस दिवसापासून निधीअभावी रखडले. ठेकेदाराने चक्क निधी अभावी काम बंद असल्याचे फलक झळकवत शासनाच्या फोल घोषणांचा केला पर्दाफाश, तर संबंधित क्रीडा विभागाने निधी सार्वजनिक बांधकाम विभागाला वर्ग केल्याचा दावा करीत आहे. एकंदरीतच तालुका क्रीडा संकुलच्या कामात खोडा नेमका कोणाचा, असा प्रश्न उपस्थित झाल्याने जनतेत एकच चर्चेला उधाण आले आहे. निधी अभावी नंदुरबार तालुका क्रीडा संकुलाच्या ठेकेदाराने चक्क कामच थांबल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत त्यांनी थेट कामावर अशा आशयाचे बॅनर झळकवत एक प्रकार शासन प्रशासनाला चपराक दिली आहे. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेले हे काम अवघ्या काही दिवसांपूर्वी सुरू करण्यात आले होते, मात्र काम सुरू होऊन एकही बिल न मिळाल्याने ठेकेदाराने काम बंद केले आहे. विशेष म्हणजे या कामाचा निधी हा क्रीडा विभागाकडे येऊन पडला आहे, मात्र तो क्रीडा विभागामार्फत तहसीलदार आणि नंतर बांधकाम विभागाकडे वर्ग होणार असल्याने यात वेळ जात असल्याने ठेकेदारांनी कामच बंद केले आहे. विशेष म्हणजे या कामाबाबत निर्देशित फलक लावण्याची तसदी देखील ठेकेदाराने घेतली नसताना दुसरीकडे मात्र पैसे नसल्याने काम बंद फलक मात्र त्यांनी झळकवला आहे. याला थेट संबंधित विभागातील अधिकारी जबाबदार असल्याची चर्चा सध्या शहरात रंगत असून याबाबत प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांच्या नजरा लागून आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.